अहिल्यानगरमध्ये ठाकरे सेनेला सुरुंग, शहराध्यक्ष संभाजी कदमसह बारा माजी नगरसेवक एकनाथ शिंदेकडे. संभाजी कदम, बाळासाहेब बोराडे, गणेश कवडे यांचा उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र. अहिल्यानगर प्रतिनिधी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठी गळती लागली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत इन्कमिंग वाढले आहे. अहिल्यानगर शहरातून उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. खंदे समर्थक असलेले शहराध्यक्ष संभाजी कदम, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराडे, स्थायी समितीचे माजी सभापती गणेश कवडे यांच्यासह बारा माजी नगरसेवकांनी ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र केलाय. या सर्वांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना फुटल्यानंतर आता ऐंशी टक्के माजी नगरसेवक पदाधिकारी शिवसेनेत गेले आहेत. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिंदे सेनेची अहिल्यानगर शहरात जबरदस्त ताकद यामुळे वाढली असल्याचे बोलले जात आहे. आता उद्धव ठाकरे सेनेमध्ये शशिकांत गाडे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, विक्रम राठोड यांच्यासह मोजकेच माजी नगरसेवक पदाधिकारी राहिलेले आहेत. संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, गणेश कवडे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे, माजी नगरसेवक संजय शेंडगे, सुरेश तिवारी, संतोष गेनप्पा, दत्तात्रय कावरे, संदीप दातरंगे, सुरेश तिवारी, परेश लोखंडे, कैलास शिंदे, संग्राम कोतकर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. यापूर्वीच माजी नगरसेवक व माजी नगरसेवक दिलीप सातपुते, सचिन जाधव हे शिंदे सेनेत गेलेले आहेत. त्यानंतर हा दुसरा मोठा धक्का आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.